नमस्कार, आपण पाहत आहात साप्ताहिक वासवी देवी प्रिंट अँड इलेक्ट्रॉनिक मीडियाचे VDnews. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
आर्य वैश्य कोमटी समाज दीपावली स्नेहमिलन सोहळा संपन्न. रविवार दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी आर्य वैश्य कोमटी समाज लातूर आणि आर्य वैश्य महासभा नवनिर्वाचित सदस्य व पदाधिकारी यांच्या वतीनं दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी लातूर शहरामधील आर्य वैश्य कोमटी समाजाच्या 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विभाग लातूरचे प्रादेशिक उपायुक्त माननीय श्री अविनाश देवशेटवार, आर्य वैश्य महासभा लातूरचे माजी अध्यक्ष श्री सुरेश पेन्सलवार, राज्य कार्यकारिणी सदस्य श्री शशिकांत कोटलवार, तिरुपती भक्तनिवास बांधकाम समिती सदस्य श्री माणिक बट्टेवार, आर्य वैश्य मित्र मंडळाचे अध्यक्ष श्री बालाजी पेन्सलवार, तसेच लातूर जिल्हा आर्य वैश्य महासभेचे नवनिर्वाचित अध्यक्ष श्री गजानन पारसेवार व सचिव श्री अतुल कोटलवार व आर्य वैश्य युथ लातूरचे अध्यक्ष श्री पंकज तगलपल्लेवार या सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लातूर महासभा कार्यकारिणी सदस्य व आर्य वैश्य युथचे विधी सल्लागार ॲडव्होकेट विश्वदीप बालाजी कोटलवार यांनी केलं. या कार्यक्रमाला आर्य वैश्य महासभा लातूरचे सर्व कार्यकारिणी सदस्य व पदाधिकारी तसेच ज्येष्ठ समाज बांधव व त्यांचे कुटुंबीय यांची उपस्थिती लक्षणीय होती. समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार हे या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण होते. तसेच समाज बांधवांसाठी दांडियाचाही मनमुराद आनंद लुटला. भारावून गेलेल्या ज्येष्ठ नागरिकांची कौतुकाची थाप व आशीर्वाद ही महासभेच्या नवीन कार्यकारिणीसाठी संजीवनी ठरली. या कार्यक्रमाला आर्य वैश्य समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती.
रूप गणेशाचे. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणीला, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. ऐसे तिन्ही देवा जेथोनी उत्पन्न, ऐसे तिन्ही देवा जेथोनी उत्पन्न, तो हा गजानन माय बाप ओंकार. तुका म्हणे आहे वेदवाणी, पहावे पुराणी व्यासाची या. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे.